नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचा उद्देश एक विश्वास किती महत्त्वाचा असतो बघा. आग्रा मीडिया हाऊस नावाचं एक इलेक्ट्रिक दुकान आहे जे यूट्यूबरसाठी काही वस्तू प्रोव्हाइड करतं, जे विकत आहे. आग्रा मीडिया हाऊस हे आग्र्यामधलं दुकान आहे, उत्तर प्रदेशमधलं, आणि मी पुण्यामध्ये आहे. त्या व्यक्तीची माझी ओळख नाही. ओळख नसताना मी त्याची एक छोटीशी जाहिरात बघितली आणि त्या व्यक्तीला मी इथून फोनपे ऑर्डर केली. त्यांना कॅश ऑन डिलिव्हरी आहे का विचारलं, नाही म्हटल्यानंतर सुद्धा मी त्यांना फोनपे केले पैसे आणि त्यांनी हे एक पार्सल मला पाठवलं. हे पार्सल मला आज मिळालेलं आहे. याच्यामध्ये एक दोन माईक I D आणि एक स्टिक आलेली आहे, सेल्फी स्टिक, जे गिम्बलसारखी आपण त्याला यूज करू शकतो. आपण फोडून पाहूया याच्यामध्ये काय निघतंय. पहिलं आग्रा मीडिया हाऊस या दुकानाचे आणि त्या दुकानाच्या ओनरचं माझ्याकडून मनापासून धन्यवाद त्यांना. असाच विश्वास कायम तुम्ही जपत राहा. हे बघा, पार्सल मला मिळालेलं आहे. याला ओपन करतोय मी आता. आग्रा मीडिया हाऊस खूप चांगले ब्रँडेड प्रोडक्ट तुम्हाला यूट्यूबसाठी, फेसबुकसाठी जर तुम्ही काही क्रिएटर, कॉन्टेंट क्रिएटर जर असाल, जर व्हिडिओ बनवत असाल तुम्ही, तर तुम्हाला ज्या वस्तू लागतात तिथून ते तुम्हाला पार्सल देत आहेत. याला आपण ओपन केलेलं आहे बघा. खूप पॅकिंग छान केलं त्यांनी, म्हणजे कुठल्याही प्रकारचं डॅमेज होणार नाही वस्तू, याची त्यांनी काळजी घेतलेली आहे. बाळा पकड एक मिनिट. तर बघा याच्यामध्ये काय निघाले. मी त्यांना एक सेल्फी स्टिक ऑर्डर केली होती, नवीन आलेली सेल्फी स्टिक आहे L sixteen. खूप जबरदस्त आहे पॅकिंग, तुम्ही पाहू शकता पॅकिंग छान आहे L sixteen. तर आतमध्ये पाहू आपण ओपन करून काय निघतंय आतमध्ये. व्हिडिओ बनवण्यासाठी, खास करून ब्लॉग बनवण्यासाठी याचा उपयोग तुम्ही चांगला करू शकता. कॅरी करायला सोपं आहे आणि खूपच जबरदस्त आहे. वाह, मस्त आहे एकदम. इथं जे थोडंसं त्यांनी बॅजिंग दिलेलं आहे, याचं ग्रीप छान येत आहे बघा हाताला, लूज नाही अजिबात. आणि याच्यामध्ये एक मॅन्युअल आहे, यूज कसं करायचं. साधारण त्यांच्याकडून ऑर्डर का केलं मी, आग्रा मीडिया हाऊसमधूनच ऑर्डर का केलं, हे त्याच्यामध्ये एक मॅन्युअल आहे कसं यूज करायचं आपल्याला. तर आग्रा मीडिया हाऊसमध्ये हे मला फक्त एक हजार रुपयामध्ये मिळालं मित्रांनो. आणि ऑनलाईन जर मी याची किंमत चेक केली आत्ता तर फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरती हे पंधराशे रुपयाला आहे सेल्फी स्टिक.
तर ही यूज करायला खूप छान आहे. याला तुम्ही फोल्ड केल्यानंतर इथं कॅमेरा लावू शकता, म्हणजे डी एस एल आर मोठा कॅमेरा पण तुम्ही इथं लावून मस्त शूट करू शकता. हे खाली फोल्ड केल्यानंतर इथं वरती केलं तर याला तुम्ही मोबाईल अटॅच करू शकता आणि मोबाईल अटॅच केल्यानंतर तुम्ही याला आडवा पण करू शकता आणि उभा पण शूटिंग करू शकता, दोन्ही पद्धतीने करू शकता. अजून एक महत्त्वाचं, हे जे इथं स्टँड दिलेलं आहे, हँडल दिलेलं आहे सॉरी, तर हे हँडल जे आहे ना, हे तुम्ही असं मोबाईल लावल्यानंतर असं शूट करू शकता, म्हणजे पूर्ण असं शूटिंग कव्हर करू शकता, पूर्ण व्हिडिओ घेऊ शकता. आणि स्टेबिलिटी येते व्हिडिओला, व्हिडिओ हलत नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खाली केल्यानंतर हे लॉक होत आहे, हे फिरणार नाही आता. आणि असं तुम्ही हाताने पण शूट करू शकता. जबरदस्त आहे. आता मी तुम्हाला हे दाखवणार आहे की हे फक्त सेल्फी स्टिकच नाही तर हे ट्रायपॉड पण होऊ शकतो याचा. इथून त्याला बोट असं हे करून जर ओपन केलं तुम्ही, त्याचा ट्रायपॉड पण होतोय बघा. म्हणजे तुम्ही याला जमिनीवरती ठेवू पण शकता खाली आणि असं तुम्ही याला ट्रायपॉड म्हणून पण वापरू शकता. आता हा ट्रायपॉड तुम्ही किती हाईटपर्यंत वापरू शकता, तर हे पाच ते सहा फूट हाईटपर्यंत पण याला तुम्ही यूज करू शकता. पहा, हे खूप उंच तुम्ही असं स्टँड म्हणून याला यूज करू शकता. याला तुम्ही सेल्फी स्टिक हे बंद केलं तुम्ही, हे लॉक होत आहे आणि लॉक करून याला तुम्ही सेल्फी स्टिक म्हणून पण यूज करू शकता. म्हणजे सेल्फी स्टिक तुम्ही किती मजबूत आहे बाई, याचं जे हे मटेरियल आहे हे ॲल्युमिनियमचं मटेरियल आहे, म्हणजे स्ट्रॉंग आहे, प्लास्टिक नाही आहे, ॲल्युमिनियम आहे, वजनाला हलका आहे आणि मजबूत आहे एकदम. सेल्फी स्टिक म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. खास अजून एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये, तुम्हाला इथे एक ब्लूटूथ कनेक्शन बटन दिलंय. हे बटन यासाठी दिलंय की तुम्ही याला काढून हातामध्ये पण घेऊ शकता, रिमुवेबल आहे. आणि सेल्फी स्टिक तुम्ही असं यूज करू शकता. बटन दाबल्यानंतर फोटो निघेल किंवा व्हिडिओ चालू होईल. इथं ठेवू शकता याला आणि असं पण तुम्ही त्याला वापरू शकता. छान आहे. परत एकदा आग्रा आग्रा मीडिया हाऊस या शॉपचे माझ्याकडून परत एकदा धन्यवाद. तुमचा विश्वास असाच कायम राहो. लोकांना खूप चांगली सेवा तुम्ही देताय. म्हणजे आग्र्यावरून पुण्यापर्यंत चार दिवसामध्ये हे पार्सल मला मिळालेलं आहे. दुसरं मी तुम्हाला दाखवणार आहे, बरोबर, त्याच्यामध्ये जो मी यूट्यूबला आपल्या न्यूज चॅनलसाठी जे माईक I D वापरतोय, माईक वापरतोय, माईकसाठी I D I D मागवलेले आहेत, तर त्या I D याच्यामध्ये आहेत. त्यांनी I D print केलेला आहे आणि I D print करून त्यांनी मला पाठवलेला आहे माईकला लावण्यासाठी. स्क्वेअरमध्ये चौकोनी माईक आहे, हा त्याच्यावरती लोगो त्यांनी माझा प्रिंट केलाय आणि हा माईक I D आहे. छान आहे, क्वालिटी पण चांगली मजबूत आहे. चला, धन्यवाद.